हॅलो, जय शिवराय. आजचा व्हिडिओ अशा महिलांसाठी आहे की ज्यांचं पार्लर झालेलं आहे आणि त्यांना पार्लर टाकायचं आहे, परंतु घरी मुलं, घरातली कामं, मुलांची शिक्षणं किंवा घरी कोणी नाही आहे मुलांना सांभाळायला आणि त्या बाहेर जाऊन पार्लर टाकू शकत नाही आहे, अशा महिलांसाठी आजचा व्हिडिओ आहे. ज्यांचा कोर्स झालेला आहे, कमीत कमी बेसिक कोर्स झालेला आहे, कारण घर मग त्या महिला घरगुती पार्लर टाकू शकतात. आणि घरगुती पार्लर टाकण्यासाठी तुम्हाला काय साहित्य हवं आणि तुम्हाला किती इन्व्हेस्टमेंट लागेल हे आजच्या व्हिडिओतून सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर जय शिवराय पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि ज्यांचं नवीन म्हणजे पार्लरचा क्लास झालेला आहे त्यांच्यापर्यंत ही लिंक शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. नवीनच चॅनलवर असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब. तर आता आपल्याला माहितीच आहे की आजकाल पार्लर हे म्हणजे ड्रास्टिकली वाढत चाललेलं आहे. प्रत्येक गल्लीमध्ये, मोहल्ल्यामध्ये, त्यानंतर एखाद्या नाही का चाळीमध्ये, एखाद्या सोसायटीमध्ये, प्रत्येक सोसायटीमध्ये एक तरी पार्लरवाली बाई असते जिचं घरातून पार्लर चालू असतं. आणि बाहेर गेलं तर आपल्याला एका एका म्हणजे काय म्हणतात पाचशे हजार मीटर वरती तुम्हाला पार्लर दिसतात, शेजारी शेजारी पार्लर दिसतात. तर आता ही डिमांडच आहे. पहिलं फक्त आयब्रोज वगैरे केले जायचे, परंतु आजकाल पार्लरमध्ये लेडीज बऱ्यापैकी खूप साऱ्या गोष्टी करतात आणि त्याच्यामुळं पार्लर हा एक ट्रेंडिंग बिझनेस सध्या आहे. आणि खूप महिला ज्या पार्लर करतात करतात कोर्स करतात वीस तीस चाळीस हजार बेसिक ॲडव्हान्स आणि त्याच्यानंतर पुन्हा असे बरेचसे प्रोफेशनल कोर्सेस असतात, ते सगळं करतात. परंतु नवीन लग्न झालेल्या मुली असतात आणि कॉलेज संपल्यानंतरच बेसिकली पार्लरचा क्लास केला जातो आणि लग्न झाल्यानंतर बऱ्याचशा मुल बायकांना मुलं होतात किंवा घरी म्हणजे घरची कामं उरकून बाहेर जाऊन पार्लर टाकणं किंवा पैशाचा प्रॉब्लेम, ह्या सगळ्या गोष्टींमुळे पार्लर टाकणं होत नाही. तर घरातून तुम्हाला पार्लर चालू करायचं असेल तर बेसिक काय माहिती पाहिजे आणि काय तुम्हाला लागेल, किती इन्व्हेस्टमेंट लागेल हे सांगण्याचा छोटासा प्रयत्न मी करते. तर सर्वात प्रथम तुम्हाला खुर्ची, जी आपण पार्लरमध्ये जातो थोडे ह्या टाईपचीच असते, फक्त ती खालीवर करता येते, तर त्या टाईपची एक खुर्ची तुम्हाला लागते, एक मोठा आरसा तुम्हाला लागतो. त्यानंतर एखादे दोन पोस्टर जे आपले भेटतातच हिरोईनींचे वगैरे असे मेकअप केलेले, ते दोन तीन पोस्टर, आणि घरातून जर करायचं असेल तर ते पोस्टर नसतील तरी पण चालते, परंतु खुर्ची, आरसा, त्यानंतर जे बेसिक साहित्य असतं, ज्या घरगुती पार्लरवाल्या असतात त्यांना जास्त करून आयब्रोज म्हणजे प्लकिंग, फोरहेड, अपर लिप्स हे जास्त करून कस्टमर असतात. तर त्यांचा जो चाळीस नंबरचा धागा असतो तो धागा, त्याच्यानंतर पावडर, त्यानंतर आयब्रोज करून झाल्याच्यानंतर ते जेल असतं, अशा बेसिक गोष्टी असतात त्या लागतात, कैची, त्यानंतर हेअर कट करण्यासाठी जे सामान लागतं ते ड्रायर वगैरे वगैरे असं. त्यानंतर वॅक्सिंग करण्यासाठी तुम्हाला वॅक्स हीटर लागतो. त्यानंतर वेगवेगळे चॉकलेट, हनी, वेगवेगळ्या पद्धतीचे वॅक्सचे डबे तुम्हाला पाहिजेत. त्यानंतर फेशियलसाठी चार पाच, त्यानंतर वॅक्सिंगच्या ज्या स्ट्रिप्स असतात त्या लागतात. त्यानंतर फेशियलसाठी तुम्हाला व्ही एल सी सीचं फेशियल, फ्रूट फेशियल, त्यानंतर गोल्ड फेशियल, डायमंड फेशियल, त्यानंतर रागा फेशियल, नंतर असे वेगवेगळे फेशियल्स जे असतात जे कॉमनली चालतात आणि ॲफोर्डेबल प्राईसमध्ये लोकांना, म्हणजे ते म्हणजे ज्या लेडीज असतात त्यांना ते जास्त करून फ्रूट फ्रेश फेशियल चालतं, त्यानंतर गोल्ड फेशियल चालतं, डायमंड फेशियल चालतं बजेटमध्ये. आणि घरून तुमचं पार्लर असल्यामुळे तुम्हाला तुम्ही प्राइजेस जो आहे तो बाहेरच्या रेटपेक्षा थोडासा कमी ठेवायचा, कारण तुम्हाला इथं भाडं नसतं शॉपचं, त्यामुळे थोडेसे रेट कमी ठेवले. बाहेर वॅक्सिंग जर दोनशे रुपयाला असेल तर तुम्ही एकशे चाळीस दीडशे रुपयाला ठेवले तर ज्या तुमच्या सोसायटीतल्या किंवा आजूबाजूच्या ज्या लेडीज असतात आणि तुम्ही सर्व्हिस चांगली दिली तर नक्कीच त्या तुमच्याकडे येतात. स्पाचं पण तुम्ही जे मशीन असतं ते ठेवा. त्यानंतर मेहंदी लावणे, मेह वेगवेगळ्या प्रकारच्या मेहंद्या तुम्ही ठेवा, मेहंदी लावून देणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जर ठेवल्या, कारण जेव्हा घरगुती पार्लर असतं तर घरगुती पार्लरमध्ये ह्याच पद्धतीचे कस्टमर जास्त असतात. आयब्रोजसाठी, त्यानंतर क्लीनअपसाठी, फेशियलसाठी, वॅक्सिंगसाठी, हेअरकटसाठी, लहान मुलांचे हेअर मुलींचे हेअरकट, तर हे जास्त करून तुम्हाला कस्टमर असतात. बाकीचे जे कस्टमर असतात नाही का, म्हणजे बाकीचे क्युरेटिन वगैरे करणारे, तर ते कस्टमर प्रोफेशनल पार्लरमध्ये जातात, परंतु घरगुती पार्लरमध्ये हे चार पाच प्रकारचेच कस्टमर येतात आणि तुम्हाला यालाच फोकस करून कस्टमर अट्रॅक्ट करायचे. कारण पार्लर लाईनमध्ये आता तुम्ही आयब्रोज जरी साधे धरले तर चाळीस नंबरचा धागा लागतो, एका धाग्यामध्ये बरेचसे थ्रेडिंग होतात, तर त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा मार्जिन खूप प्रमाणात आहे. त्यामुळे तुम्ही ह्या म्हणजे हे एक्सपांड करून तुम्ही नंतर जेव्हा तुम्हाला तुमचा जर भांडवलाचा प्रश्न असेल, भांडवल उभा राहिलं किंवा बाकी दुसरा काही प्रश्न असेल, मुली मोठी झाली तर तुम्ही बाहेर तुम्ही शॉप घेऊन पार्लर टाकू शकता. तो तुमची मार्केटिंग पण होते. आणि दुसरी गोष्ट, जे कस्टमर असतं ज्यांना तुमची सर्व्हिस आवडलेली असते तर ते कस्टमर तुम्ही जिथं पार्लर टाकणार तिथं पण ते कस्टमर राहणार. तुमचा कस्टमर बिल्डअप व्हायला पण मदत होते घरून तुम्ही जर सुरू केलं तर. त्यानंतर आता जेव्हा आपण घरून पार्लर चालू करतो तर त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये ज्या लेडीजच्या गरजेच्या गोष्टी असतात, जसं की हेअर क्लिप्स असतात, सिंदूर असतो, लिपस्टिक असतात, नेल पेंट असतात, त्यानंतर मंगळसूत्र आता म्हणजे ट्रेंडच आहे की वेगवेगळे फॅशनेबल मंगळसूत्र लेडीज घालतात, तर त्याचा स्टॉक तुम्ही ठेवा, बँगल्सचा स्टॉक तुम्ही ठेवा. त्यानंतर इयरिंग्स वगैरे, टिकल्या, आय शॅडो, म्हणजे जे काही मेकअपसाठी सामान लागतं ते छोट्या छो छोट्या प्रमाणात, थोड्या थोड्या प्रमाणात, थोडं थोडं तो पण स्टॉक्स ठेवायचा. कारण त्यानंतर लहान मुलींचे हेअर बँड असतात, त्यानंतर लेडीजच्या पर्स असतात वेगवेगळ्या, त्यानंतर गाऊन असतात, कुर्तीज असतात, लेगिन्स असतात. कुर्तीजपेक्षा पण जास्त गाऊन आणि लेगिन्स चालतात, कारण लेगिन्समध्ये कसं असतं आपल्याला म्हणजे चॉईस करायची गरज नसते, फक्त कलर पाहिजे असतो. आणि तसं कुर्तीमध्ये कसं आपल्याला खूप अशी चॉईस, काही काहींना चॉईस करायची करून घेतात. त्यामुळे जेव्हा घरगुती पार्लरमध्ये आपण स्टॉक भरतो तेव्हा इतका मोठ्या प्रमाणात स्टॉक भरत नाही, थोडक्यात स्टॉक भरलेला असतो, त्यामुळे कुर्तीज अंगावर पडण्याची शक्यता असते. परंतु गाऊन जे असतात ते तुम्ही जर भरले, आता अल्पाईन वगैरे वेगवेगळ्या ब्रँडचे वेगवेगळ्या कपड्याचे गाऊन आलेले आहेत, तर ते गाऊनसुद्धा लेडीज घेतात, एक नाही दोन नाही म्हणजे असे <clears throat> गाऊन घेतात. त्यानंतर तुम्ही अंडर गारमेंट्स असतात लेडीजचे, ते तुम्ही तिथं ठेवा, ते सुद्धा लेडीज बाहेर शॉपमध्ये जाऊन घ्यायला थोडंसं त्यांना अनकम्फर्टेबल वाटत असतं. ते तो स्टॉक जरी तुम्ही ठेवला पार्लरमध्ये तरीसुद्धा तो स्टॉक भरपूर प्रमाणात जातो. आमच्या सोसायटीमध्ये एक पार्लर आहे, तर घरगुतीच आहे, तर त्या लेडीजकडं प्रत्येक गोष्टी असतात आणि तिचं पार्लरमध्ये आपण जेव्हा जातो थ्रेडिंग करायला, क्लीनअप करायला, फेशियल करायला, तर तो बाकीचा स्टॉक बघून आपण काहीतरी गोष्ट त्याच्यातून घेऊनच येत असतो. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा पार्लरच्या सोबत ह्या गोष्टी जर ठेवल्या तर ॲडिशनल इन्कम तुम्हाला नक्कीच. ज्वेलरी असते, तर भाड्याने पण ज्वेलरी बायका घेत असतात, तर त्याचे एक दोन सेट तुम्ही ठेवले तर त्यातून पण तुम्हाला ते रेंटवर ज्वेलरी देऊन तुम्ही इन्कम क्रिएट करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही घरी बसून पार्लरचं करू शकता, कारण घरी बसून घर घरातून चालू करू शकता. कारण घरातून जेव्हा आपण पार्लर स्टार्ट करतो त्यावेळेस मेन गोष्ट आपल्याला रेंट भरावं लागत नाही आणि आजूबाजूच्या ज्या लेडीज असतात त्या नक्कीच येतात. <clears throat> त्यानंतर काहींना अचानक कुठं गावाला जायचं असतं, काय करायचं असतं, तर त्यावेळेस त्या एनी टाईम कोणत्याही टाईम तुमच्या पार्लर तुमच्या घरी येऊन त्यांचं जे काही त्यांना करायचं असेल ते करून जातात. आणि थोडं नॉमिनल प्राईस ठेवला, बाहेर जर थ्रेडिंग पन्नास रुपयाला आहे तर तुम्ही घरातून करताय म्हणून तुम्ही जर तीस थ्रेडिंग तीस किंवा चाळीस रुपयाला ठेवली तर बायका खूप विचार करतात आणि त्यामुळे बायकांना वाटतं इथं काय करायचं आणि बाहेर जाऊन तरी काय करायचं आहे, तर तुमच्याकडं कस्टमर आपोआप येतो. आता हे <clears throat> म्हणजे आमच्या सोसायटीतलं तुम्हाला उदाहरण सांगण्यामागचं कारण हे की त्या बाईनं घरातूनच पार्लर स्टार्ट केलं होतं. नवीन नवीन एवढे कस्टमर नव्हते त्यांना, परंतु ज्यावेळेस त्यांनी कंटिन्यू म्हणजे कंटिन्युएशनमध्ये ते पार्लर ठेवलं त्यानंतर खरंच आता म्हणजे प्रत्येक लेडीज आमच्या सोसायटीतली तरी त्यांच्याकडे जाते आणि बाहेर म्हणजे ती एक प्रकारे सवय लागते आणि सवय लागली की आपण आपले पाय आपोआप ओढले जातात आणि त्या सर्व्हिस पण खूप छान देतात. तर तुम्ही जेव्हा व्यवस्थित करणार, तुम्ही फेशियल करताय व्यवस्थित प्रॉपर <clears throat> फेशियलच्या स्टेप्स करणार किंवा क्लीनअप व्यवस्थित करणार, त्यांचा चेहरा व्यवस्थित क्लीन करून देणार, जे पुरळ वगैरे असतात ते व्यवस्थित क्लीन करून देणार, तर नक्कीच कमी रेटमध्ये जर कस्टमर खुश होत असेल तर तो तुमच्याकडेच येणार, दुसरीकडे नाही जाणार. त्याचबरोबर तुम्हाला रेंट नसल्यामुळे तुम्ही थोडेसे बाहेरच्यापेक्षा तुमची प्राईस कमी ठेवली तर नक्कीच तुम्हाला कस्टमर पण येणार. त्यानंतर तुमच्याकडं जे काही तुम्ही एक्स्ट्रा मटेरियल ठेवलेलं आहे, नेल पेंट, सिंदूर वगैरे, ह्या तर हमखास खूप जाणाऱ्या गोष्टी आहेत, कारण सिंदूर लागतोच आणि पार्लरमध्ये जेव्हा आपण जातो त्यावेळेस नवीन काहीतरी एखादी गोष्ट दिसली तर लेडीज ती घेऊनच येते. त्यानंतर आता एम्ब्रॉयडरीचे ब्लाऊज आहेत, त्यानंतर नाही का म्हणजे ह्याचे डायरेक्ट शिवलेले ब्लाऊज असतात, तर ते ब्लाऊज घालण्याची सुद्धा फॅशन खूप ट्रेंडिंग आहे. तर तुम्ही ते ब्लाऊज पण वेगवेगळ्या कलरमध्ये black, white, golden, blue, pink वेगवेगळ्या कलरमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये ठेवले तर ते ब्लाऊज पण जातात. वन पीस ठेवले, थोडेसे शॉर्ट टॉप्स ठेवले तर हे ह्या सगळ्या गोष्टी जातात आणि तुमचं पार्लर व्यवस्थित चालतं, तुमचा कस्टमर बेस तयार होतो. त्यानंतर इथं पार्लर आहे किंवा ह्या ताई पा पार्लरचं सगळं काम करतात, ही माउथ पब्लिसिटीसुद्धा होते. आणि त्यानंतर तुम्ही थोडासा घराच्या बाहेर एक छोटासा बोर्ड लावला तुमचा पार्लरचा तरी फार फरक पडतो. त्याचसोबत तुम्ही थोड्या दिवस घरून केलं आणि तुम्हाला जर नंतर झालं, तुमचं भांडवल तयार झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, तर तुम्ही नक्कीच बाहेर तुम्ही रेंटवर शॉप घेऊन किंवा स्वतःचं शॉप घेऊन पार्लर चालू करू शकता. आणि एवढं आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जय शिवराय.